नमस्कार. मुंबईतल्या दादर स्टेशनच्या पूर्वेला असणाऱ्या एका नामवंत शाळेमध्ये एका वर्षी प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दिलेल्या मुदतीमध्ये प्रवेशाची साठी जी अर्जांची संख्या होती ती 3000च्या घरामध्ये पोहोचलेली होती आणि शासन मान्य शाळा असल्यामुळे त्या शाळेमध्ये जी विद्यार्थी संख्या शासनाने नियंत्रित केलेली होती ती संख्या होती 300. शाळेला 55 वर्षाचा झगझगीत इतिहास होता. अतिशय कुशलपणे धोरणं आखणारे आणि ती धोरणं तितक्याच तडफेने राबवणारं प्रशासन, मुलांच्यावर माया, प्रेम, ममता याबरोबरच त्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून जीवाचं रान करणारे शिक्षक आणि शाळेचं एकंदरच वातावरण यामुळे शाळा त्या परिसरातली नामवंत शाळा म्हणून गेल्या 55 वर्षामध्ये चांगल्यापैकी नावारूपाला आलेली होती आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातूनच नव्हे तर अगदी लांब लांबच्या ठिकाणी असलेल्या पालकांच्या मनामध्येही आपल्या पाल्याला म्हणजे मुलाला किंवा मुलीला दादर पूर्वेच्या त्या शाळेमध्ये प्रवेश मिळावा याची एक सुप्त आकांक्षा, इच्छा किंवा मनोकामना कायम वसत होती आणि म्हणूनच या अर्जांची संख्या 3000च्या घरामध्ये पोहोचलेली होती. साधारणपणे मे महिन्याच्या सुरुवातीला ही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली होती. 1 मे पासून 6 मे पर्यंत प्रवेश अर्जाचं वितरण झालं होतं आणि दिलेल्या सगळ्या पालकांनी पुढच्या 10 तारखेपर्यंत प्रवेश अर्ज आणून जमा केलेले होते. यावर्षी मात्र पुढचा होणारा सगळा मनस्ताप टाळण्यासाठी त्यावर्षी मॅनेजमेंटने म्हणजे व्यवस्थापनाने एक वेगळं धोरण अवलंबलेलं होतं. शाळेच्या प्रवेशाचा जो अर्ज असतो त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे पालकांचं नाव, त्यांची माहिती, राहण्याचा पत्ता, मुलाचं नाव असा सगळा एकंदर जामानिमा असतो. पण त्यावर्षी त्या शाळेच्या व्यवस्थापनाने याच्यामध्ये 2 ओळी ॲड केलेल्या होत्या. शाळेच्या त्या प्रवेश अर्जावर सगळ्यात सुरुवातीला ठळक अक्षरामध्ये छापलेलं होतं की ज्या कुटुंबामध्ये परस्पर प्रेम, आदर आणि एकमेकांना मदत करण्याची वृत्ती असेल त्या कुटुंबातल्या पाल्यांना प्राधान्याने प्रवेश देण्यात येईल.
मग मागितलेली सगळी नेहमीची ठोकताळ्याप्रमाणे माहिती होती आणि व्यवस्थापनाने वर लिहिलेली ही सूचना परत एकदा त्या अर्जाच्या तळाशी तशाच ठळक अक्षरामध्ये छापलेली होती. पालकांनी अर्ज नेले, अर्ज भरून आणले, त्यांची संख्या 3000च्या घरामध्ये गेली आणि मग साधारणपणे 15 तारखेपासून 30 मे पर्यंत या अर्ज केलेल्या सगळ्या पालकांच्या मुलाखती या व्यवस्थापनाने घेतल्या आणि 2 जूनला तिथे प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची यादी या शाळेने आपल्या फलकावर लावली आणि मग अर्ज करू इच्छिणाऱ्या आणि प्रवेश न मिळालेल्या पालकांचा गदारोळ सुरू झाला. प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्या मुलाची आणि आपली मुलाखत या व्यवस्थापनातर्फे घेतली जाणार आहे हे सगळ्या पालकांना माहीत होतं आणि म्हणून त्यांनी आपापल्या परीने शक्य तेवढे प्रयत्न आपण स्वतः केले होते, मुलांच्यावर मेहनत घेतलेली होती, त्यांच्याकडनं अनेक गोष्टी तोंडपाठ करून घेतलेल्या होत्या. रंगांची नावं, पक्ष्यांची नावं, देशांची नावं, आईबापाची नावं, सगळं कसं अगदी या मुलांकडून तोंडपाठ या पालकांनी करून घेतलेले होतं. त्याच्यापैकी जे काही हुशार पालक होते त्यांनी मग आदल्या वर्षी ज्या मुलांना प्रवेश मिळाला त्यांच्या पालकांशी संपर्क साधला आणि नंतर मुलाखतीमध्ये काय काय विचारलं जातं, काय काय बोलणं योग्य आहे, काय काय टाळणं योग्य आहे, ही सगळी माहिती करून घेतली होती आणि त्या माहितीच्या आधारे मग आपली सगळी तयारी केली होती. 15 तारखेपासून 30 तारखेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखती पार पडल्या. 300 प्रवेश असल्यामुळे 300 मुलांची लिस्ट शाळेने आपल्या फलकावर लावली आणि ज्या पालकांना प्रवेश मिळाला नाही त्यांच्यामध्ये सुरुवातीला नैराश्य, मग आकांड तांडव, राग, अतिराग, मनस्वी हेवे दावे हे सगळं सुरू झालं. या सगळ्याची अपेक्षा किंवा पूर्वकल्पना दरवर्षी येणाऱ्या अनुभवाप्रमाणे या व्यवस्थापनाला होती. ठिकठिकाणी मग लोकांनी तक्रारी करायला सुरुवात केली. ज्या पालकांना प्रवेश मिळाला नाही त्यांनी मॅनेजमेंटकडे येऊन परत परत आधी अर्ज विनंत्या सुरुवात केल्या, थोडीशी दमदाटी करायला सुरुवात केली. पण प्रशासनाने म्हणजे शाळेच्या व्यवस्थापनाने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं.
मग वशिलेबाजीचे आरोप झाले, कुणाकुणाच्या चिठ्ठ्या कुणी कुणी आणल्या याच्या बातम्या या समाजामध्ये पसरायला लागल्या आणि हे जेव्हा एका ठराविक पातळीच्या वर जायला लागलं त्यानंतर मात्र शाळेच्या प्रशासनाने, व्यवस्थापनाने आपल्या मुंबईमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रामध्ये एक अर्धा पानी ठळक जाहिरात देऊन टाकली आणि तीच सगळी माहिती आपल्या शाळेच्या प्रवेशद्वारावर दोन मोठे फलक लावून त्या फलकावरती प्रदर्शित करून टाकले. वर्तमानपत्रामध्ये या शाळेच्या व्यवस्थापनाने जी जाहिरात दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी स्वच्छ म्हटलं होतं की यावर्षी अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि आम्ही ठरवलेल्या निकषानुसार प्रवेश दिले गेले आहेत, पण याबद्दल ज्या पालकांना शंका असेल त्या सगळ्यांची एक सभा 9 जून रोजी मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये आयोजित केलेली आहे. प्रवेश न मिळालेल्या पाल्यांच्या पालकांना जेव्हा ही जाहिरात दिसली तेव्हा आता या मॅनेजमेंटला धारेवर धरायचा आपल्याला एक चांगला मोका आलेला आहे अशी कुठेतरी भावना या पालकांच्या मनामध्ये झाली आणि ठरल्या दिवशी म्हणजे 9 जूनला त्या षण्मुखानंद हॉलमध्ये तोबा गर्दी झाली होती. तो हॉल ओसंडून वाहत होता. काही पालकांच्या मनामध्ये अशी एक सुप्त जिज्ञासा, इच्छा किंवा धुगधुगी निर्माण झाली की कदाचित शासनाने प्रवेशची संख्या जी होती ती 300 वरून 400-500 केलेली असेल आणि मग हे उरलेले प्रवेशाचं वाटप करण्यासाठी या व्यवस्थापनाने आपल्या सगळ्यांना या षण्मुखानंद हॉलमध्ये बोलावलेलं असेल. दुपारी 11ची वेळ होते. 10 वाजता तो षण्मुखानंद हॉल तुडुंब भरलेला होता. बरोबर 11 वाजता रंगमंचावरचा पडदा बाजूला गेला आणि प्रेक्षागृहामध्ये जमा झालेल्या आपला सगळा राग आपल्या मनामध्ये भरून त्यावर कसा तरी काबू ठेवणाऱ्या समोरच्या प्रेक्षकांना म्हणजे पालकांना शाळेचं सगळं व्यवस्थापन म्हणजे ट्रस्टी, मुख्याध्यापक, त्यांचे सहकारी आणि झाडून शाळेतले सगळे शिक्षक अशी 40-45 लोकांची संख्या या स्टेजवरती खुर्च्यावर शांतपणे बसलेली दिसली.
आता कोणताही समारंभ सुरू झाल्यानंतर ज्या काही स्वागताच्या, पुष्पगुच्छ देण्याच्या, आभार मानण्याच्या औपचारिकता असतात त्या सगळ्या औपचारिकतांना फाटा देऊन रंगमंचावरचा पडदा उघडल्यानंतर पुढच्या 2 मिनिटांमध्ये त्या शाळेचे व्यवस्थापन प्रमुख म्हणजे मुख्य विश्वस्त हेड ट्रस्टी जे होते वामनराव बर्वे म्हणून, त्याने माईकशी येऊन बोलायला सुरुवात केली. आपल्या समोर बसणाऱ्या त्या सगळ्या पालकांना उद्देशून सुरुवात करताना हे वामनराव म्हणाले की मित्रांनो, आपल्या पाल्यांना आम्ही प्रवेश देऊ शकलो नाही याबद्दल क्षमस्व, पण त्याबद्दल मी दिलगिरी मात्र व्यक्त करणार नाही, कारण अशी दिलगिरी मी जर व्यक्त केली तर ज्यांना प्रवेश मिळाला आहे त्यांचा तो अपमान ठरेल. जसं आम्ही वर्तमानपत्राच्या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलं आहे तसंच अतिशय पारदर्शक पद्धतीने आम्ही यावर्षी ही प्रवेश प्रक्रिया राबवलेली आहे. आपल्या पाल्यांना प्रवेश मिळाला नाही त्याबद्दल आपल्याला राग असणं साहजिक आहे, पण आम्हाला जी 300 विद्यार्थ्यांची मर्यादा आहे त्या मर्यादेतच राहून काम करणं आम्हाला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आपल्यापैकी अनेकांच्या पाल्यांना आम्ही प्रवेश देऊ शकलो नाही हे वास्तव आहे. पण या वास्तवाच्या मागेही आमची एक लागलेली चाळणी आहे. आता कोणत्या निकषावर आम्ही प्रवेश दिले त्या निकषांबद्दल आपल्या मनामध्ये अनेकानेक शंका आहेत. कुठेतरी वशिलेबाजी झालेली असावी असा आपला कयास आहे. पण पुन्हा एकदा आमच्या सगळ्या शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या, त्यांच्या ऑफिस स्टाफच्या आणि आमच्या सर्वांच्या ट्रस्टींच्या वतीने मी आपल्याला एक गोष्ट ठामपणे सत्य सांगतो आणि ते स्पष्ट करतो की कुठच्याही प्रकारची धांदल, गडबड, घोटाळा या प्रवेश प्रक्रियेमध्ये झालेला नाही. आता आम्ही जी प्रक्रिया अवलंबली होती त्या प्रक्रियेची साध्यंत अशी माहिती आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तुम्हाला माझ्यानंतर येऊन देणार आहेत. आणि त्याही आधी मी आपल्या सगळ्यांना एक वचन देतो की आपण जमलेल्या समोर बसलेल्या प्रत्येक पालकाचं पूर्ण समाधान होईपर्यंत आमच्यापैकी कुणीही हा रंगमंच किंवा हा हॉल सोडून आज बाहेर पडणार नाही.
मुख्य ट्रस्टींचं इतकं दणकेबाज स्वच्छ शब्दातलं आणि थोडंसं धारदार भाषण ऐकून समोर एक शांतता पसरायला लागली आणि आता मुख्याध्यापक या शाळेचे येऊन काय सांगतात त्याकडे या जमलेल्या सगळ्या पालकांचं लक्ष आणि कान लागले. मुख्याध्यापक साहेब माईकच्या समोर उभे राहिले आणि सर्वांचं जुजबी स्वागत करून त्याने मग आपल्या हातामध्ये असलेला एक प्रवेशाचा अर्ज त्या समोर बसलेल्या सगळ्या पालकांच्या समोर फडकावला आणि दणदणीत आवाजामध्ये, खणखणीत शब्दामध्ये समोर जमलेल्या त्या सगळ्या पाल्याच्या पालकांना विचारलं की आपण हा अर्ज भरून शाळेमध्ये प्रवेशासाठी अर्ज केला होता आणि यावर लिहिलेलं सगळं काही आपण वाचलेलं आहे आणि आपल्याला ते समजलेलं आहे असं गृहीत धरून आम्ही ही प्रवेशाची पारदर्शक प्रक्रिया पार पाडलेली आहे. आता या अर्जावर सगळ्यात पहिल्यांदा ठळक अक्षरामध्ये आम्ही लिहिलेलं आहे की ज्या कुटुंबामध्ये परस्पर आदर, प्रेम आणि एकमेकांना मदत करण्याची वृत्ती असेल त्या कुटुंबातल्या पाल्यांना प्राधान्याने प्रवेश देण्यात येईल. आणि हीच ओळ सगळ्यात शेवटी सुद्धा आम्ही तुमच्यासाठी परत एकदा छापलेली आहे. थोडक्यात म्हणजे ज्या कुटुंबामध्ये एक चांगले किमान संस्कार आहेत त्या संस्कारी कुटुंबातल्या मुलांना प्रवेश देण्याचं धोरण आमचं आहे आणि याच्याबद्दल कोणाला काही आक्षेप असावा असं मला तर वाटत नाही. समोर बसलेल्या सगळ्या पालकांनी या गोष्टीला माना डोलवल्या, पण आपण हे सगळं वाचलेलं आहे आणि ते वाचलेल्यानंतर या मुख्याध्यापकांनी सांगितल्याप्रमाणे आपण किंवा आपलं कुटुंब हे अतिशय सुसंस्कारी किंवा चांगल्या संस्काराचे आहोत अशी मनाशी आपण खूणगाठ बांधलेली होती. प्रवेशाचा अर्ज भरून मग तो आपण तिथे नोंद दिलेला होता, ठरल्या वेळेला मुलाखत दिलेली होती, पण आपल्या पाल्याला मात्र प्रवेश मिळाला नाही. या सगळ्या गोष्टींचा इतिहास समोर बसलेल्या सगळ्या पालकांच्या मनामध्ये झरझर झरझर करून पुढच्या 2-2.5 मिनिटांमध्ये मनामध्ये येऊन गेला.
थोडं थांबून मग मुख्याध्यापकांनी पुढे बोलायला सुरुवात केली की आता प्रत्यक्ष आपण मुलाखतीच्या कार्यक्रमाकडे येऊया. आपण जाणता की ठरल्या दिवशी ठरल्या वेळी आमच्या शाळेमध्ये येऊन तिथे जी व्यवस्था आम्ही केलेली होती त्या व्यवस्थेप्रमाणे आपण आपल्या मुलाखती दिलेल्या आहेत. आपल्याला आठवत असेल की त्या मुलाखती आम्ही बंद केबिनमध्ये घेतल्या होत्या आणि त्याला एकच दार होतं आणि त्या दारावरती डोअर क्लोजर लावलेला होता. आपल्यापैकी सर्वजण ते दार ढकलून आतमध्ये आलात. त्याच्यानंतर आमचं मुलाखती घेणारं जे मंडळ बसलेलं होतं त्यांच्या समोरच्या टेबलाच्या पलीकडे असलेल्या खुर्च्यावर बसून आपण तिथे मुलाखत दिली आणि जाताना डोअर क्लोजर लावलेलं ते दार उघडून आपण बाहेर निघून गेलात. आपल्या येण्या आणि जाण्याच्या वेळेला काही गोष्टी ठळकपणे घडल्या ज्या आम्ही नोंदवून ठेवलेल्या आहेत आणि त्या म्हणजे सर्वसाधारणपणे आई वडील आणि त्यांचा मुलगा किंवा मुलगी ज्याला आमच्या शाळेमध्ये प्रवेश हवा होता अशी तिघं जणं मुलाखतीसाठी आलेली होती. त्यापैकी काही जणं म्हणजे पालकांपैकी वडील दरवाजा ढकलून आतमध्ये आले आणि तरातरा आमच्या ठेवलेल्या खुर्चीपर्यंत पोहोचले. दरम्यानच्या काळामध्ये तो दरवाजा लावलेल्या डोअर क्लोजरमुळे घट्ट बंद झाला. मग बाहेर असलेल्या पाल्याने आणि त्याच्या आईने आतमध्ये प्रवेश करताना आईने एका हाताने आपल्या पाल्याला म्हणजे मुलाला किंवा मुलीला धरलेलं होतं आणि दुसऱ्या हाताने दरवाजा लोटून थोडीशी जागा निर्माण करून ही आई आपल्या मुलाला पुढे करून आमच्या त्या केबिनमध्ये दाखल झालेली होती. बहुतेक वेळेला जाण्याच्या वेळेला याच पद्धतीने बरेचसे लोक बाहेर पडले, पण सगळ्यांच्याच बाबतीमध्ये असं झालं नाही. तर काही पालक जेव्हा या मुलाखतीसाठी आतमध्ये आले तेव्हा आधी आत प्रवेश केलेल्या वडिलांनी आपल्या मागे आपली बायको आणि आपलं मूल म्हणजे मुलगा किंवा मुलगी आहे हे ध्यानामध्ये ठेवून त्यांना आतमध्ये येणं सुकर व्हावं म्हणून केबिनचा तो उघडलेला दरवाजा एका हाताने घट्ट धरून ठेवलेला होता आणि मग मागची दोघं जण म्हणजे पाल्य आणि त्याची आई आतमध्ये आल्यानंतर सुरुवातीला आतमध्ये प्रवेश केलेल्या या वडिलांनी शांतपणे तो दरवाजा बंद केला होता.
संस्काराप्रमाणे आपल्याला जर माहीत आहे की आपण तिघं जण आलेलो आहोत, तिघांनाही मुलाखतीसाठी केबिनमध्ये प्रवेश करायचा आहे, तर सुरुवातीला प्रवेश केलेल्या माणसाने आपल्या पाठून येणाऱ्या दोघांसाठी दरवाजा उघडून घट्ट धरून ठेवणं हे संस्कार आहे असं आम्ही आणि व्यवस्थापन मानतं. आणि त्यामुळे ज्या पालकाने आधी आतमध्ये येऊन मागून येणाऱ्या आपल्या दोघांसाठी, कुटुंबातल्या दोघांसाठी दार उघडं ठेवलं होतं, त्यांना प्राधान्याने आम्ही ठरवल्याप्रमाणे प्रवेश दिलेले आहेत. कारण आम्ही व्यक्त केलेले एकमेकांबद्दल आदर, प्रेम आणि मदत करायची भावना म्हणजे चांगले संस्कार या एका वागणुकीतून, वागण्यातून आमच्या म्हणजे व्यवस्थापनाच्या निदर्शनामध्ये आले. आणि आपल्या येण्या जाण्याचं एक चांगलं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आम्ही जतन करून ठेवलेलं आहे. यापैकी या प्रक्रियेवर अजून कोणालाही आक्षेप असेल तर आपण आपली मुलाखतीची वेळ आणि तारीख सांगितली तर त्यावेळचं आपल्या येण्या जाण्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग इथल्या इथे आपल्यासमोर दाखवायची व्यवस्था आम्ही केलेली आहे. संस्कार म्हणजे तुमचं वागणं आणि वागण्यातून आमच्यापर्यंत जे पोहोचलं त्याच्यावरूनच प्राधान्यक्रमाने आम्ही प्रवेश प्रक्रिया पार पाडली आहे. मग थोडा वेळ थांबून हे मुख्याध्यापक पुन्हा एकदा समोरच्या गर्दीकडे पाहत म्हणाले की आमच्या मुख्य विश्वस्तांनी जे आपल्याला वचन दिलेलं आहे की आपल्या मनातल्या शेवटच्या शंकेचं निरसन होईपर्यंत आमच्यापैकी कुणीही आज हा हॉल सोडून जाणार नाही, त्याचा पुनरुच्चार मी आपल्यापुढे करतो आणि मी आपली रजा घेतो. पण आपल्याला अजूनही काही शंका असतील तर मोकळेपणाने विचारण्यासाठी आपल्याला मुभा आहे. एवढं बोलून मुख्याध्यापक आपल्या खुर्चीवर जाऊन बसले. हे सगळं सांगत असताना काही समोर बसलेल्या पालकाने काढता पाय घ्यायला सुरुवात केलेली होती आणि मुख्याध्यापक आपल्या खुर्चीवर परत येऊन बसल्यानंतर पुढच्या 10 मिनिटांमध्ये तो षण्मुखानंद हॉल पूर्णपणे रिकामा झालेला होता.